मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्रभर आपली शिवसेना तसेच युवासेना वाढवण्यासाठी शिवसेना प्रमुख उद्धव ठाकरे व युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे यांनी कार्यकर्ते व पदाधिकारी नेमले, जो आपल्या पक्षाप्रती निष्ठावान आहे, व्यसनाधीन आहे, प्रत्येक कार्यात तत्पर आहे, अशा शिवसैनिकांना पदाधिकारी म्हणून नेमण्यात आले. परंतु अमरावती तसेच बडनेरा शहराचे युवासेना महानगर प्रमुख राहुल माटोड़े यांचा एक व्हिडिओ व्हायरल झाला आहे, ज्यामध्ये ते दारू पिऊन टून झाले असून एखाद्या जनावराप्रमाणे लोळत नाचत आहे. एका उच्च पदावरील व्यक्तीला असे वागणे शोभते का, असा सवाल सध्या उपस्थित होत असून युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे हे राहुल माटोड़े यांच्यावर कार्यवाही करतील का, युवा सेनेतून यांची हकालपट्टी करतील का, याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. मित्रांनो, यावर आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटू या नवीन बातमीसह. तोपर्यंत पाहत रहा Amravati City News.